हाय नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करते मंडळी. नमस्कार. आज आज आहे वार, कोणता वार नाही, आज वार आहे सोमवार. तर आजपासूनच आमच्याकडे शाळा उघडी झाली, पण आमचं पोरगं काही सकाळपासून जायनच नाही. ते म्हणलं मला शाळेत जायचंच नाही. मग काय करता, मग तो म्हटला मला दप्तर नाही, टिफिन बॅग नाही, काय नाही. इकडं आमच्या मुलीने ही ड्रॉइंग काढली होती, म्हणे सेम टू सेम काढायची मम्मी मला याच्या या कार्टूनसारखे. म्हटलं काढ बाई एकदाची. मग आलो इकडं दप्तर घ्यायला, दप्तर घ्यायची, टिफिन बॅग घ्यायचा. पोरगं तर काही ऐकानाच नाही. अरे बाबा, तो म्हणे घ्यायची, बरं घेतली. मग आलो घरी. घरी यायला झाला उशीर. उशीर झाल्यामुळं काय झालं, ही मेथीची भाजी आणली होती. बाबा बाबा काय ती भाजीपाला किती महाग, चाळीस रुपयाची जोडी आणली ती मेथीच्या भाजीची. मग बा बाबूचे पप्पा गेले होते सामान आणायला. सामान आणायला ते गेले. मग आता दुपारच्या वेळेस गिऱ्हाईकांची कमी पण असती. पोरगं बघायला लागलं बॅग बॉटल वगैरे. मग मी तोपर्यंत भाजी निसत बसले. आणि मग भाजी निसता निसता बघावरती सूर्य कसा दिसत होता आणि नंतर आभाळ येत होता. पावसाचं हल्ली समजानच नाही झालंय. दिवसभर कडक ऊन पडत आहे ना, रात्रीचा पाऊस धाबा धाबा पडतोय. मग तुम्हाला तर सांगितलंच होतं पाणीपुरी आणली. मग इकडं आदिती बसली होती पाणीपुरी सोडीत. आदिती म्हणली मम्मी लय भूक लागली. म्हणलं सोड बाई एकदाची ती पाणीपुरी खाऊ दे पोटाला. मग इकडं आदितीने पाणीपुरी सोडली आणि सगळ्या याच्यामध्ये तिने काढली आणि ती आता सगळ्यांना एक एक पाणीपुरी देणार आहे. पान पाणीपुरीवाला भैया कसा प्लेट घ्या हातात म्हणतो आणि एक एक बुडून दे, तशा प्रकारे ती आता आम्हाला देऊ राहिली. आता आम्ही आधी काय करणार आहे, आधी आम्ही स्वतः पाणीपुरी आम्ही खाणार आहे आणि मग दुकानावर नेऊन देणार आहे. कारण दुकानावर गेल्यानंतर आम्हाला लवकर घरी यायची काही सुट्टी भेटत नाही. म्हणून आम्ही आधी पहिलं आम्ही पोटाला पेटपूजा करून घेतो आणि मग दुकानदाराची करतो. आताच आदिती आम्हाला देईन पाणीपुरी. आदिती खुश झाली पाणीपुरी पाहून, कारण आदितीला जोराची लागली होती भूक. कारण आज तिचा क्लास खूप जास्त वेळ राहणार होता आणि ती उशिराच आली. तिला ऐन टायमाला तिला उशीरच झाला आणायला. इकडे हिरवी चटणी काढू राहिली ती. आता बघा, आता पोरगी कशी पाणीपुरी फोडीते, तिच्यात पाणी भरीते आणि गटकन गिळीते. हा ना, पहा आता हे बटाटे टाकते त्याच्यामध्ये आणि बघा काय करते आता पोरगी. गावात गेले होते, पोरांनी त्याचं सामान घेतलं. पण आता उद्या आहे वडाची पूजा, मग आपल्याला नको का काही? मग काय बाई, एक घेतली नखपालीची बाटल आणि एक घेतली लिपस्टिक. इकडं त्या पाणीपुरीवाल्याने घाईघाईत कांदाच दिला नव्हता त्याच्यामध्ये. मग लागला कापावा, मलाच लागला तो कांदा कापावा. मग कापला एकदाचा कांदा करा करा. तरी पोरगी मला म्हणते, मम्मी काप ना सरा सरा कांदा. कापते बाई, थांब बाई, मी दमून आले, मी असं तिला म्हणले. कापला मग तो एकदाचा करा करा कांदा. मग पोरगी देत होती आता आम्हाला पाणीपुऱ्या भरू भरू. ती म्हणली थांब मीच देते माझ्या हाताने तुम्हाला. म्हणलं दे बाई एकदाची, लय वेळ झालाय, दुपारचा जेवणाचा टाईमच निघून गेलाय. मग काय, बाप पोरीचं सगळं ऐकतं. मग पोरगी म्हणली पप्पा मला बेसनाची पुरी खायची. मग काय, संध्याकाळी पप्पा म्हणले हा बाई करतो मी. मग केली एकदा पप्पाची. पप्पानी पोरीचं ऐकलं आणि केली एकदा बेसनाची पुरी. पण बेसनाच्या पुरीला पप्पानी बेसन वाटीत होतं का, तेवढ्या बेसनाच्या दोनच पुऱ्या केल्या फक्त. आणि मग काय, एक एकच खावा लागलं ते आम्हाला. दुसऱ्यांदा मागायच्या नाही म्हणले ते. आणि खूप छान झाल्या होत्या त्या. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.